जन्मदात्रीच्या निधनानंतर घरात सावत्र आई आली. पोटच्या लेकरासारखा सांभाळायची, पण तिलाही काळानं हिरावून घेतलं. जन्मदात्या आईच्या निधनानंतर वडिलांनी दुसरं लग्न केलं. घरात सावत्र आई आली तरी तिनं या लेकरांना आपलंसं करून सांभाळलं. जन्मदात्रीच्या निधनाच्या धक्क्यातून सावरत सावत्र आईच्या मायेच्या सावलीत वाढणाऱ्या चिमुकल्याला ट्रॅक्टर दुर्घटनेत पुन्हा धक्का बसला. सावत्र आईनं दिलेली शिकवण त्यानं माध्यमांशी बोलताना सांगितली. मला चांगलं वागायला सांगितलं, मला भांडू नको म्हणून सांगितलं, मी तसंच वागतोय, पण माझी आई गेली. दीडशे रुपयांच्या रोजगारासाठी गेली, ती परत आलीच नाही. शाळेतून आल्यावर मला कामाकडे ये म्हणाली होती. घरातून गेली ती गेलीच, अशा भावना चिमुकल्यानं व्यक्त केल्या. ट्रॅक्टर दुर्घटनेत मृत्यू झालेल्या सर्व महिला गुंज इथल्या लहुजी नगरात राहत होत्या. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक आणि शेतमालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ट्रॅक्टर चालकाकडे वाहन चालवण्याचा परवाना नाहीये, तर विहिरीला संरक्षक कठडे नसल्यानं चालकाच्या लक्षात आलं नाही की पुढे विहीर आहे. यामुळे वाहन चालक आणि शेतमालक या दोघांवरही गुन्हा दाखल करण्याची मागणी होतीये.